दोन सप्टेंबरला जो जी आर काढण्यात आलेला आहे की कुणबी मराठा मराठा कुणबी हे एकच आहेत आणि त्यांना कुणबी म्हणून ठरवण्यात यावं तो जी आर योग्य नाही चुकीचा आहे असं मी म्हणतोय त्याच्यावरती अगोदरच मुंबई हायकोर्टाने औरंगाबाद बेंचने निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं सुप्रीम कोर्टाने सुद्धा ग्राह्य धरलेलं आहे एकदा प्रश्न निकाली निघाला की त्याला पुन्हा आपल्याला असताना हे कर येत नाही तो निर्णय उलथवायचा असेल तर पार्लमेंटलाच अधिकार आहे अशी परिस्थिती आहे आणि म्हणून हा जो वाद लागलेला आहे ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद लागलेला आहे त्या वादाचं अंत करायचं असेल तर तो जी आर रद्द केला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण कसं देणार या संदर्भातली शासनाने इथल्या तज्ज्ञांची चर्चा केली पाहिजे जेणेकरून मराठ्यांचं आरक्षण वेगळं आणि ओबीसीचं आरक्षण वेगळं असं त्या ठिकाणी होऊ शकतं हा वाद इथला असणारा भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे पूर्णपणे आता ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक ओबीसीचा राजकीय हा भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान देऊन आपला राग व्यक्त करावा असं आवाहन आम्ही त्या ठिकाणी करतो स्थानिक दिस्थी भी भी दिस्थी भी स्थानिक या जे काही मी पाहतोय स्थानिक स्वराज्य निवड इलेक्शन मध्ये उलट्या सुलट्या आघाड्या चाललेल्या आहेत हे कोकणामध्ये दोन्हीही सेना ती एक ती एक एक ले ले जे एकमेकाला पाण्यात पाहतात ते सुद्धा एकत्र आले काही ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा काही स्थानिक ठिकाणी एकत्र आलेले आहेत त्याच्यामुळे असणार इथे आघाड्या ह्या ज्या आहेत या, या नगरपालिकेच्या लेवलवरती होतील अशी परिस्थिती आहे आघाडी होणारच नाही आहे माझं म्हणणं माझं म्हणणं इथे कि ब आम्ही सुद्धा गेले आम्ही म्हणजे आम्ही गेले चार महिन्यापासून असताना ती भूमिका घेतली की जिल्हा स्तरावरती निर्णय आम्ही सोडला आता आम्हाला पुन्हा तो त्या निर्णयामध्ये बदल करावा लागला आणि तालुका स्तरावरती निर्णय घेण्याचा अधिकार देण्याची वेळ आली आपली होतेच पाहिजे त्याच्याशिवाय असणार त्याच्याशिवाय जे आहे त्यांना असणार काही वाव राहिलेला नाही आता सत्ता कॅप्चर केल्याशिवाय तो दोन सप्टेंबरचा जी आर रद्द होईल असं मला वाटत नाही मी गेले चाळीस वर्ष शरद पवारांचं राजकारण बघतोय आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये शरद पवारांनी ए म्हटलं तर मी त्याचा अर्थ काढत असतो झेड त्या अर्थी त्यांनी असं म्हटलंय की मूळ आ... ओबीसीना ना उमेदवारी द्यावी याचा अर्थ मी असं काढतोय की एकही मूळ मुळे ओबीसीला उमेदवारी शरद पवार देणार नाही रंगीचं आंदोलन कार्य का म्हणजे मला वाटतं आंदोलन सुरू आहे तो आता आत्ता त्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जी आर निघाल्यानंतर त्यांच्या आंदोलनाचा जो ओघ आहे तो कमी झालेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी चालू केलं होतं के ते अचीव्ह झालेलं अशी परिस्थिती आहे भांडण भांडणामध्ये त्यांनी धनंजयला इन्व्हॉल्व्ह केले अशी असताची परिस्थिती मला दिसते त्याच्यामुळे त्यांची इंटरनल काय मतभेद आहेत हे कळल्याशिवाय त्यांना या धमक्या काय ते कळत कळणार नाही मारणारे जे आहे काही मला माहिती आलेली आहे ती त्यांची सहकारी जुने सहकारी आहेत त्याच्यामुळे जुने सहकारी ज्यावेळेस तिथे इन्व्हॉल्व्ह आहे त्यावेळेस आतलीच काहीतरी त्यांचे इश्यूज असतील पाटील यांनी ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल आहे म्हणून म्हटलं त्यांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलेलं आहे की त्यांनी सुपारी दिलेली असं त्याच्यामध्ये त्यांनी